संभाजीनगर यांचा अर्जुन 777 येतोय. सोनपापडी आणि अर्जुन येतोय. चला येऊ दे जोडी रे. चला भोगल भोगल आपले बोरवाडीकर अलीकडून या. परमेश्वर भैया राठोड बोरवाडी तांडेकर यांचं सुद्धा या मैदानामध्ये सहर्ष आणि सहर्ष स्वागत आहे. आमचे कुबेर पाटील, कुबेर गेवराईकर यांचं सुद्धा या मैदानामध्ये नुकतंच आगमन झालेलं आहे. त्याबद्दल आलेल्या जोडी मालकांचं सहर्ष आणि सहर्ष स्वागत आहे. नाही, आता लक्ष्मण भाऊ सध्या पांजरे उभे गरम होऊ राहिली, एकदा जोडी येऊ राहिली. हा चला ये जोडी जोडी आहे. धमाधमानी धमाधमानी पुढे जाऊ नका तुम्ही, नागरदास पाठीमागे बसायचे बरं, सर्वांना विनंती आहे. आणि हे आदात बघा, तुमचे समोर बसलेले जोडी जर घावले तर हायगे होत नाही बरं, सरकार त्यांना पाठीमागे घ्या. बाळाओ बाळाओ, तुमच्याच फायद्यासाठी सांगणं चालू आहे.
तुम्ही पाठीमागे या. अरे बाळा, पुढे या, पाठीमागे या. या जरा सर्वचे सर्व पाठीमागे या.
त्याला आडवी स्क्रीन कशी करता अरे राहू दे, राहू दे.
live दाखवलं तुम्ही?
हा, live.
आज करा ना.
असं केलं नाही, असं येतं ना.
काय प्रॉब्लेम होता?
काय तेच नाही कळत राव. युट्यूबवर.
जोडी मालकाला खुश खबर. जोडी 5 सेकंद 77 पॉईंट. जोडी प्रसिद्ध उद्योजक अमोल शेठ तुपे शेवतेकरांचा अर्जुन 777 आणि सोबत प्रवीण भैया चव्हाण, एकोरबाजार, तालुका जिल्हा छत्रपती संभाजीनगर यांचा सोनपापडी आलेला आहे. 5 सेकंद 77 पॉईंट. सध्या या जोडीचा पहिला नंबर लागलेला आहे. टोकन घेऊन जावं आपल्या जोडीचा. चला, टोकन घेऊन जावं आपल्या जोडीचा. चला, आमचे शेवगेकर मामूचं सुद्धा या मैदानामध्ये आगमन झालेलं आहे. त्याबद्दल आलेल्या जोडी मालकांचा सहर्ष आणि सहर्ष स्वागत आहे. आता आमच्या परसी तांडेकरांचं सुद्धा नुकत्याच या मैदानामध्ये आगमन झालेलं आहे. त्याबद्दल आलेल्या जोडी मालकांचा सहर्ष आणि सहर्ष स्वागत आहे. ज्या जोड्या रस्ता दाखवायच्या राहिल्या असेल त्यांना विनंती, एकदा जोड्यांना रस्ता दाखवून घ्या. एकदा मैदानाला सुरुवात झाल्याच्या नंतर कोणाच्या जोडीला रस्ता दाखवून दिला जाणार नाही, याची नोंद असू द्या.